नमस्कार, Mehetre's Kitchenमध्ये आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज मी तुम्हाला दांडी मासा सुका याची मी चटणी कशी बनवायची ती दाखवणार आहे. तर आपण सुरुवात करूया. इथे आपण हे दांडी आगरी वाळलेले सुके मासे घेतले. ह्याला दांडी मासा पण म्हणतात, पण वाळलेले असतात हे, किंवा सुकट पण म्हणतात. सुकट ज्यांच्याकडे मिळते, सुकट बोंबील ज्यांच्याकडे मिळतात त्या दुकानामध्ये हे मासे मिळतात. चवीला खूप छान लागतात, वाळलेले असतात ते. आणि ह्याची आपण आता भाजी बनवूया. मी हे दोन मोठे कांदे घेतलेले आहेत आणि दहा बारा मिरच्या बारीक चिरून घेतल्या आणि कढीपत्ता, मीठ आणि हळद. तर चला आपण सुरुवात करूया. इथे हे मास कढई मी ठेवली आहे गॅसवर. इथे हे मासे आपण थोडेसे गरम करून घेऊ. थोडेसे असे मंद गॅसवर थोडे किंचित भाजायचे. इथे हे मासे थोडे गरम झालेत. आता आपण हे थंड पाणी घेतले, या थंड पाण्यामध्ये आपण स्वच्छ धुवून घेऊया. हे बघा, हे पाणी आहे. तीन दोन दोन पाण्याने धुवून घ्यायचे स्वच्छ. पहिलं पाणी हे थोडंसं खराब निघतं. इथे मी हे मासे दोन पाण्याने स्वच्छ धुतले. खूप चा चोळून धुवायचे नाही आणि खूप वेळ पाण्यात पण ठेवायचं नाही, नाहीतर चव जाते. चवीला हे खूप छान लागतं, पण खूप धुतल्यामुळे त्याची चव कमी होऊ शकते. आता आपण कढईमध्ये तेल घालून घेऊया. कढईमध्ये आपण आता तेल घालून घेऊया. दोन ते तीन चमचे असे मोठे तेल घालून घ्यायचं, कारण की चटणी पण म्हटले की ह्याला थोडंसं तेल लागतंच. मग तेल असं तीन पळ्या मी घेतलेलं आहे. आपण जिरे घालून घेऊया. त्यानंतर हिरव्या मिरच्या घालूया. त्याबरोबरच कांदाही घालून घेऊ आणि चांगला परतून घेऊया. कढीपत्ताही घालून घेते. मस्त ताजा कढीपत्ता आहे.
हे बघा, इथे आता कांदा परतत आला आहे. आता आपण यामध्ये कांदा परतला गेलाय. खूप लालसर नाही करायचा, थोडासा असं झालाय, थोडंसं ओलसर कांदा राहिला ना मग चटणीला चव पण चांगली येते. आता आपण यामध्ये सुकट घालून घेऊ. दांडा Masa किंवा सुकटही म्हणतात याला. मासे असतात हे वाळलेले बारीक, यालाही तेलामध्ये परतून घ्यायचं. तेलामध्ये परतल्यामुळे त्याला सुगंधही चांगला येतो आणि चवही छान लागते. तुम्ही जर हिरव्या मिरच्यांचं जर तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही लाल मिरची किंवा आगरी मसालाही टाकून करू शकता, पण हिरव्या मिरचीमध्ये सुद्धा हे मासे खूप छान लागतात. यामध्ये आपण आता हळद घालून घेऊ. हे आता तेलामध्ये चांगले परतले गेले. आता आपण यामध्ये चवीनुसार मीठ घालूया. हे खारवलेले मासे असतात त्याच्यामुळे बेताचंच मीठ घालायचं. खा खारटपणा असतो ह्या माशांना. हे बघा, तेलात चांगले परतले गेलेत. आपण आता यामध्ये थोडंसं पाणी घालूया. यामध्ये आपण थोडंसं पाणी घालू घेऊया. हे बघा, मस्त दिसायलाही छान दिसते, चवीलाही मस्त. आपण आता यावर झाकण ठेवूया. दोन मिनटं झाकण ठेवूया आणि नंतर मग आपण पुन्हा परतूया. दोन मिनटं झालेत, आपण आता पाहूया. वाफली गेली मस्त. यामध्ये थोडी धना पावडर घेतली, धना पावडर घालून घेते. हे बघा, आपली दांडी सुकटची चटणी तयार आहे. थोडीशी ओलसरच ठेवली मी, खूप अशी पातळही नाही आणि कोरडी पण नाही, Dry पण नाही. भाकरीबरोबर, चपातीबरोबर, तांदळाची भाकर एकदम मस्त चवदार लागते ही चटणी. जर माझी ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद.